नमस्कार, आज आपण आलेलो आहे कलिंगडच्या प्लॉटमध्ये. आता ह्या कलिंगडच्या प्लॉटला सर्वसाधारणपणे आज 20 दिवस पूर्ण झालेले आहेत. आणखी एक 3-4 दिवसांनी कलिंगडला कळी लागण्याचं प्रमाण चालू होईल, कळी लागल्यास सुरुवात होईल. तर कळीसाठी आपण एक फवारणी घेणार आहोत आणि लागलेली कळी ड्रॉपिंग होऊ नये त्यासाठी बी एक फवारणी घेणार आहे. तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की जर आपल्या प्लॉटमध्ये कळी कमी प्रमाणात लागत असेल तर ही महत्वाची एक फवारणी आहे की तुम्ही ही महत्वाची एक फवारणी करावी. तर ती कधी करावी, केव्हा करावी आणि ड्रीपमधून बी काही औषध सोडावं लागतात तर ते कोणते आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण ते आज सर्व पाहणार आहोत. तर चला बघूया. तर कलिंगड 20 दिवसात झाल्यावर तर ड्रीपमध्ये सुरुवातीला एकरी 1261 हे 5 किलो घ्यायचे आणि त्यामध्ये इसाबियन 1 लिटर असं करून पहिल्यांदा ड्रीपमधून 20व्या दिवशी कलिंगडच्या प्लॉटसाठी हे विद्राव्य खतं आणि इसाबियन सोडून द्यायचं. ते सोडल्यानंतर एक 2 ते 3 दिवस जाऊ द्यायचं आणि 3 दिवसांनी म्हणजे 23व्या किंवा 24व्या दिवशी कळीसाठी पहिली फवारणी करायची. तर ती पहिली फवारणी कळीसाठी कोणती घ्यावी, तर पहिली फवारणी घेताना आयसेल कंपनीचं स्टार्टर म्हणजे 113624 हे 1 किलो, त्यामध्ये प्राईमसम कंपनीचं प्राइज 250 मिली आणि 250 ग्रॅम बोरान असे तिन्हीचे मिळून एकत्रित ही पहिली फवारणी कळीसाठी करावी. ही फवारणी केल्यानंतर आपल्याला कळी भरपूर प्रमाणात दिसणार आहे. परंतु कळी लागल्यानंतर कळी हा ड्रॉपिंग बी भरपूर प्रमाणात होते. हे ड्रॉपिंगचं वेगवेगळं कारण आहे की मधमाशी न फिरणे, सेटिंग टायमिंगवर न होणे किंवा रसशोषक किडीचा प्रादुर्भाव किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव यामुळे बी कळी ड्रॉपिंग होऊ शकते. हवामानाच्या बदलानुसार बी कळी ड्रॉपिंग होऊ शकते. तर ह्याची जर खबरदारी जर आपण वेळ घेतली, योग्य वेळी जर घेतली तर ही ड्रॉपिंगचं प्रमाण कमी होत राहते. तर पहिली फवारणीनंतर कळी लागल्यानंतर दुसरी फवारणी हे 5 ते 6 दिवस 6व्या दिवशी घ्यायची. तरी दुसरी फवारणी आपल्या लागलेल्या फुलकळीला थ्रिप्स रसशोषक किडीचा त्रास होऊ नये किंवा कुठल्याही बुरशीनाशकाची त्याच्यावर इफेक्ट होऊ नये म्हणून ही दुसरी फवारणी करायची. तर ती दुसरी फवारणी कोणती, की फुलकळी अवस्थेमध्ये टाटा माणिक किंवा ॲक्ट्रा यासारखे कीटकनाशकाची फवारणी करावी. तर ॲक्ट्रा घेतलं तर प्रति एकर ॲक्ट्रा 100 ग्रॅम आणि त्यामध्ये आमिस्टार किंवा रिडोमिल गोल्ड, रिडोमिल गोल्ड हे 600 ग्रॅम प्रति एकर अशी मिळून ही दुसरी फवारणी करावी. यामुळे काय होईल की आपले रसशोषक केळीमध्ये जे रसशोषक केळीमुळे जे आपलं जे फुलं गळणार आहेत ते फुलं गळणार नाही आणि जे करपा बुरशीजन्य रोगामुळे फुलाची ड्रॉपिंग होणार आहे ते होणार नाही. त्यासाठी ही दुसरी फवारणी झाली. परत 4 दिवसांनी जर एवढं करून जर कळी जास्तीच प्रमाणे जर गळत असेल तर ही महत्वाची फवारणी आहे. ती फवारणी म्हणजे कोणती? 40 मिली प्लॅनोफिक्स घ्यायचे एकरी 40 मिली प्लॅनोफिक्स, त्यामध्ये कॅल्शियम 250 मिली आणि 250 मिली बोरॉन असं मिक्स करून ही तिसरी फवारणी करावी. हे केल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारची कळीचं ड्रॉपिंग होणार नाही, सेटिंग फास्टमध्ये होईल आणि आपल्या उत्पन्नात दुपटीने वाढ होईल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.